तर नमस्कार, मी राजापूरचा पप्प्या आणि आता मी चाललोय गावाला आणि माझ्यासोबत आहे अभिजित. इकडे बघ, अरे इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे बघ ना. आणि हा असा का बघतोय मला माहिती नाही, कारण हा येणार नाही गावी आणि आम्हाला सोडायला आलाय स्टेशनला. तर गणपतीचा एक गणपतीचा एक दिवस झालाय आणि गणपती आज बसलेत आणि सुट्टी न मिळायच्या कारणाने आम्ही थोडं लेट झालंय.
नको जाऊ रे यार, मला तुझ्याशिवाय
आणि हा एक राजापूरचा पप्प्या आणि मी असं आम्ही दोघेजण चाललेत गावी. तर बघूया किती गर्दी असणार आहे गाडीमध्ये.
अजून एक माणूस आम्ही तिकडे गेलो
आणि एक माणूस तिकडे गेलाय आणि बॅग पण माझी खूप जड आहे.
तो सोडायला आला. तुला तसला तो राजापूर पर्यंत सोडणार आणि परत येणार, राजापूर पर्यंत सोडणार आणि परत येणार.
आणि परत येणार आहे. आणि आमचे दोघांचे एक पर्याच्या राजाचे टी शर्ट आहे, उलट दिसतंय याच्यात. तर आम्ही गावी चाललोय आणि अभिजीतची खूप आठवण येईल प्रत्येक ब्लॉग बनवताना आणि तो गायब झालाय. बघूया आता आम्ही कसं कोणत्या परिस्थितीमध्ये गावी चाललोय. फक्त हा ट्रेनचा प्रवास आहे आणि हा तुमच्यासाठी असणार आहे.
नको जाऊस फक्त, नको जाऊस.
बघूया. तर बघूया, तिकीट काढले आम्ही, 180 रुपयाचे तिकीट आहे.
सेल्फी स्टिक पण घेतले व्लॉग साठी, सेल्फी स्टिक घेतले नवीन 3000ची, 3000ची सेल्फी.
आणि मी कधी तिकीट काढत नाही, दुसरे लोक काढतात, पण आज मी पहिल्यांदा तिकीट काढली 180.
रडून रडून.
बघूया. आणि ताईने मला बॅग दिले. पुढल्या वर्षी मी काय ताईसोबत गणपतीला गावी जाणार नाही. भक्ती आणि ताई आहे. पुढल्या वर्षी मी काय यांच्यासोबत जाणार नाही. वजी न्यायला लावतात. एकटं जायचं, एकटं यायचं. आणि आता आम्ही बघूया कोणती ट्रेन भेटते. तिकीट तर काढले, जी भेटेल त्या ट्रेनने आम्ही येणार आहे. आता आम्ही ठाण्याला आलोय, समथिंग 9 वाजले असतील. आणि दादरला आलेलो आहे. दादरला आलोय, गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. आमच्या ओळखीचा कोण भेटला नाही पाहिजे बस. कोण नाही बस. हा ते बस. नाही नाही, आम्ही खूप लांबचा प्रवास करून आलोय गावाला डायरेक्ट. अरे कमी गर्दी आहे, कमी आहे. वरती बसा, वरती जागा आहे. वरती बसा, वरती जागा आहे. वरती बसा, वरती जागा आहे. सीट होती का याची? बसची सीट होती का रूम? बसा वरती, खाली आहे. भेटलेली जागा सोडताय. आरामात बसा,
अरे मोबाईल नाही.
आरामात बसा. माझी चप्पल आहे इथे. आणि हे दादरला आहे. अजून CST ला गर्दी होईल ना थोडी फुल. आणि आता म्हणाले CST ला लाईन आहे, लाईन.
नाही.
हवा हवा एवढा लंबो तो टाईट आहे वाटतं.
खाण्याचा डबा नाही पकडला भरपूर आहे.
झोमडा झोमडा.
ठाण्या डब्याला उतरवतात ठाण्याच्या डब्यात.
पुढे खाली आहे, पुढे खाली आहे. आणि आता मी रिटर्न आलोय. कुठे आलोय?
और कुछ रहेगा ना तो मेरे को खाली ना मेरा है ना नॉर्मल कॉल नहीं लगेगा, व्हाट्सएप कॉल कर मेरे को.
दादरला आलोय, दादरला आलोय. आणि आता आम्ही बघा, ते खूप गर्दी चालली, लोक आता वरती चढतात.
चल ठीक है. हाँ, और दूसरी बात समझो व्हाट्सएप कॉल भी नहीं लगा तो एक खाली व्हाट्सएप खाली मैसेज खाली कर.
बघूया किती लोक चढतात. आम्ही खूप रिटर्न प्रवास करून आलोय.
हाँ, निकल गया भाई, मैं दादर पहुंचा. दादर दादर पहुंचा. जी जी, यस यस.
अरे, ये लोग भी हमारे इधर रहते.
कल सुबह 6:30-7 तक. हाँ चल, ओके ओके, चलो.
नाही,
माझ्या मते वर्षभर गावी चाललं.
खाली जागा नाही. तू कशाला दाखव. हो, अरे ते पिशवी पडू शकते. बॅग, बॅग, सॉरी, बॅग आहे ती पडू शकते.
हाँ, ओके ओके.
आणि ह्याला पिशवी बोलतात, थैली बोलतात की पिशवी बोलतात? पिशवी बोलतात. आणि ती पडणार आहे, पडणार आहे. नका ठेवू, नका ठेवू, नका ठेवू.
लहान
आणि आम्ही स्पीकर घेतलाय नवीन इथे.
युट्यूबर आहे.
हा, आणि मी
अरे बाबा, नको दाखव रे, नको दाखव, आमची इथंच गाडी आहे.
नाही दाखवत आहे मी तुम्हाला, तुम्हाला फेमस करतो.
ती लहान पण कीर्ती मोठी.
नको नको, आम्हाला नको फेमस कर.
आणि फ्लॅश वगैरे नवीनच घेतलाय. कितीला घेतला?
1800.
1800चा घेतलाय. थोडासा नाचा, थोडासा नाचा ना.
तुझं युट्यूबचा बंद करेल.
आवाज बघा, आवाज ब्रँड आहे, ब्रँड.
अजून कमी आहे, अजून वाढलं तर आणखीन वाढल.
डबल बारी मीच झालंय.
लाव ना कोंबडीचं, लाव ना कोंबडीचं. लय नाचशील गेल्या.
हा, कोंबडीचा लाव
लाव तर लाव, लाव अरे लाव त्याच्यात लाव ना गाण्याच्या.
लाव लावा लावा.
मी तुला पाठवलेलं कोंबडीचं. थांब, लाव, कोंबडीचं लाव, कोंबडीचं लाव.
नाही ते ना.
कोंबडीचा लाव.
ऐकलं पण नाही कोणी, ते कोणी ऐकलं पण नाहीये.
ऐका मंडळी, ह्याला कपडे पाहिजे.
हा, लाव.
अरे बापरे,
बहुतेक ऐकलं असेल, असं नाही बोलताय. अरे थोडा आवाज वाढवा आता.
आवाज वाढवा.
थांबा थांबा थांबा.
पूर्ण पूर्ण लाव, पूर्ण लाव.
अरे सगळं भाई इकडे पुढे आले, तिकडे होते.
हे हा, इथेच आले ते. आता.
तर फायनली आम्हाला विंडो भेटलाय. फक्त एक स्टेशनच्या नंतर आम्ही उतरणार आहोत, पण इथे विंडो महत्वाची आहे आणि ते आम्हाला भेटले. बाहेर बघ ना कसं दिसतंय पप्प्या.
मस्त आहे रे.
आणि जवळजवळ मला वाटते 3-4 तास गाडी लेट आहे. कंटाळा आहे, एकदम कंटाळा आहे. लय छोटी दिसते रे. भक्ती, भक्ती. तर फायनली पोहोचलो आम्ही. ते तिकडे जाऊया ना ताई. हा, सगळ्यात जास्त राजापूरची माणसं उतरलेत ह्या ट्रेन मधून. तर फायनली आम्ही पोहोचलोय आणि खूप भारी वाटतंय तिकडे.
फायनली आम्ही उतरलो राजापूर स्टेशनला.
अरे हा, तिकडे पाऊस होता आणि आम्ही उतरलो, इथे ऊन आहे, म्हणजे आम्ही लकी आहेत थोडं, तिकडे पाऊस नाही. आणि आता गाडी सुटणार आहे. आता पोहोचलोय, जरा काहीतरी घ्यायचंय थोडं थोडं आणि मग जाणार आता फ्रेश होऊन.
चाललोय आता आम्ही. बघूया ऑटो
ऑटो बिटो बघायचे.
बघूया ऑटो.
आणि आज फर्स्ट टाइम मला TC भेटलेला गाडीमध्ये. TCने चेक केले आम्हाला आणि फर्स्ट टाइम तिकीट काढले आम्ही. शपथ म्हणजे लकी the charm, lucky होतो आम्ही आणि तिकीट काढून आलो. चला आता जाऊया घरी. प्रवास ट्रेनचा खूप लेट झालाय, 3-3 तास लेट. फायनली आता चालत चाललोय आणि इथे थोडं जास्त पाणी आणि पाऊस सुद्धा पडतोय. तर फायनली पोहोचलोय आमच्या वाडीमध्ये आणि पहिलेच घर हे लागतं. हो सोलकर, का हो सोनू कुठे आहे? आत्ताच आता मुंबईवरून आलोय आणि आप्पाच्या घरी आलोय आणि आता पाणी प्यायलंय. ते मूर्ती आहे गणपती बाप्पाची. तर आप्पाने आल्याला मला जरा एकदम गावची भाकरी दिली आणि भाजी आहे चण्याची. तोंड पण नाही धुतलंय, पण मी आता खाणार आहे. भूक लागले जाम. कोण आले? तू जाणार तिकडे भजनाला?
नाही, आज आपल्याला.
की आलोय, बाईक भेटली, नितेशनी मला सोडलं, त्यामुळे लवकर आलो. आणि आप्पाकडे जरा भाकरी खाल्ली मस्तपैकी. ही अस्सल कोकणी माणसाची परंपरा आणि काय बोलतात त्याला, माणुसकी. भाई कधी पण या आमच्या घरी, आमच्या कोकणात कधी पण या, कसं पण या, काही असो, तुम्हाला सगळीकडे पोटभर जेवण मिळणार. आणि आता मी चाललोय घरी. बघा, म्हणजे काल बसलोय रात्री, आज दुपारचे 12 वाजले, अजून घरी नाही पोचलोय. आणि मस्त की भाकरी वगैरे खाऊन चाललोय. बघा, आम्ही जुन्या घरी. बघूया कोण कोण भेटतात पहिलं. चला येतो येतो. मोरया. मग और बहुत गँग बडी बडी है. उघडा काय रे तू? उघडा कपडे नाही. हा? आणि मी पोचलोय जुन्या घरी आणि मला बाळा भेटलाय. बाळा, गणपती बाप्पा मोरया. कसं वाटतंय?
मोरया, मोरया.
आता बोल, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आणि आमचा भेटलाय मस्त की. आणि पप्प्या पण आलाय यावर्षी. मग कुठे जायचं प्लॅन आहे? सिटी बिटी मारताय.
आता आम्ही पाचलला चाललोय.
ए बाबा, मला पण येऊन दे मग. येऊ मी पण?
हा, चल.
खरं सांग. हा समीर आहे, जेवता जेवता बाहेर आलाय.
हीच तर गावची मजा.
ही गावची मज्जा आहे बघा.
नेवी नेवी.
परतलेला भात आहे. फायनली मी आता आमच्या घरी चाललोय. आमच्या घरी पोहोचणार आहे आम्ही. या बबिया.
मगा ना.
अंबाबाई आली, अंबाबाई. बबले लवकर ये आई, लवकर ये, पकडतो तुला.